मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार, पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार, दुःखाचा वाळवंट माझा इंद्रायणी भिजवणार, सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. तर केवढा कांगावा केला घरातल्या vitthal आनं. कमरेवर हात घेत म्हणाला, मुलांचं काय, माझा डबा कोण देणार? आईशी बोललीस? जबाबदारीची काही जाणीव? नुसता माझ्या नावानं मुक्तघोष केला. का तर मी घरात नुसतं म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. सासूबाईंनी तर आवडीचंच मौन घेतलं. टाळचिपळ्यांच्या आवाजात अवघं स्वयंपाकघर दुमदुमलं. मी नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताही वाट अडवून उभी राहिली. मोठ्या जनीनं व्याकुळ नजर दिली. आईच्या टाहोचा एकच गजर झाला, कारण नुसतं घरात म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. दारात तुळस थरथरली. अगं पाणी कोण घालणार? कपडे वाळत टाकताना मन कोण मोकळं करणार? आणि रांगोळी काढताना नवी गणितं कोण मांडणार? हो, तिनंही ऐकलं होतं मी घरात नुसतं म्हटलं मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली, तू थांब इथंच, नको करू वारी. तू थांब इथंच, नको करू वारी, हीच तुझी पंढरी, भरला संसार घरी. पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी, कळवील सारी त्याला सुख दुःख तुझी. vithumauli साऱ्या जगाची माऊली, vithumauli साऱ्या जगाची माऊली, तुझ्या रूपानं त्याची घरी वावरते सावली, तुझ्या रूपानं त्याची घरी वावरते सावली. अगं तू नुसतं घरात म्हणालीस तू पंढरीच्या वारीला जाणार. अगं तू नुसतं घरात म्हणालीस तू पंढरीच्या वारीला जाणार, तुझ्या विना हा गाभारा मात्र रिता राहणार, तुझ्या विना हा गाभारा मात्र रिता राहणार. या कवितेचे कवी कोण आहेत हे माहिती नाही, पण या कवितेचे सर्व श्रेय हे त्या कवींना जाते. आणि आपण ही कविता मनापासून ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.